पनवेल महानगरपालिका शाळा क्रमांक 6, श्री गणेश विद्यामंदिर, धाकटा खांदा येथे महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष अर्जुन कोळी, राज्य सरचिटणीस अरुण पवार आणि राज्य संघटक भाऊसाहेब कबाडी यांनी शिक्षिका श्रीमती ज्योत्सना भरडा यांच्या ज्ञानरचनावादी वर्गाला प्रेरणादायी भेट दिली. वर्गातील सजावट, वाचनालय, माझा वाचन कोपरा, 40 रोपांचे माके नाम ऑक्सिजन पार्क, विद्यार्थ्यांसाठी 100 दिवस वर्तमानपत्र उपक्रम, 700हून अधिक पुस्तकांचे वितरण अशा सर्व उपक्रमांचे त्यांनी कौतुक केले. या भेटीत विद्यार्थ्यांनी विविध ज्ञानरचनावादी उपक्रम प्रत्यक्ष सादर केले. वर्गातील बालकेंद्रित अध्यापन, उत्साही शिकण्याचे वातावरण आणि 95% प्रगती पाहून सर्व पदाधिकारी भारावून गेले. मुख्याध्यापिका सुमन हिलम, शिक्षकवृंद आणि केंद्रप्रमुख वैभव पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या स्वागत सोहळ्यात पदाधिकाऱ्यांनी भरडा यांच्या कार्याला राज्यस्तरावर आदर्शवत असे संबोधले. राज्याध्यक्ष कोळी आणि सरचिटणीस पवार यांनी भरडा यांच्या कार्यात दिसणारी तळमळ, समर्पण आणि विद्यार्थी केंद्रित दृष्टीची विशेष प्रशंसा केली. या भेटीबद्दल भरडा यांनीही कृतज्ञता व्यक्त करत विद्यार्थ्यांसाठी हा अनुभव प्रेरणादायी ठरला असल्याचे सांगितले आहे. नाविन्यपूर्ण शिक्षण प्रयोग आणि सकारात्मक शालेय वातावरणामुळे हा दौरा संपूर्ण संघासाठी स्मरणीय ठरल्याचे पदाधिकाऱ्यांनी नमूद केले आहे.